अभिनेत्री Priya Bapat, जिने मालिका, चित्रपटांमधून आणि नाटकांमधून आपल्या अभिनयाने सर्वांची मनं जिंकली आहेत. शुभम करोती ते आभाळ माया, प्रियाने अभिनय केलेल्या सर्व मालिका आणि तिची भूमिका आजही प्रेक्षकांच्या लक्षात आहे. सहज आणि सुंदर अभिनय करणारी Priya Bapat बरीच वर्ष आपल्याला मालिकांमध्ये का दिसत नाही याबद्दल तिने स्वतःच सांगितलंय. अभिनेत्री प्रिया बापटचा कोस्ताओ हा नवीन हिंदी चित्रपट आलाय. याच निमित्ताने मुंबई टाइम्सला दिलेल्या मुलाखतीत प्रियाने मालिका हे माध्यम माझ्यासाठी नाहीये असं म्हणालीय. तुझी मालिका विश्वाबाबतची मतं काय आहेत या प्रश्नावर प्रिया म्हणाली की गेल्या दीड दोन वर्षात कामामुळे इतका प्रवास झालाय की मालिका फॉलो केल्या नाहीयेत. पण खरं सांगायचं तर मला आता मालिका विश्व आकर्षित करत नाही, कारण तिथे माझं मनसोक्त काम करून झालंय. प्रत्येक कलाकाराचं आपलंसं वाटणारं माध्यम ठरलेलं असतं, तसं टी व्ही हे माध्यम नक्कीच माझं नाहीये. अभिनय करण्यासाठी सिनेमा आणि वेबसिरीज हे माध्यम आणि निर्मिती करण्यासाठी नेहमीच नाटक हे माध्यम मला जवळचं वाटतं. म्हणून सध्या आपल्याला प्रिया मालिका विश्वात दिसत येत नाही. प्रिया बापटचा मुख्य भूमिका असलेला कोस्ताओ हा हिंदी सिनेमा, तर जर तरची गोष्ट हे नाटक सध्या सगळीकडेच गाजतंय. वजनदार, आम्ही दोघी, टाइमपास या चित्रपटांमधल्या तिच्या भूमिका प्रेक्षकांना आवडल्या होत्या. तुम्हाला प्रियाने अभिनय केलेली कोणती मालिका किंवा चित्रपट आवडतो हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.